कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे तो दिवस ज्या दिवशी आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतो, म्हणजेच आज आपल्या बाप्पाचं आगमन होणार होतं. तर सगळे पोरं मस्तपैकी तयार होती आणि बाप्पांना आणायला आपण बुलेरो कार ठेवली होती नाही का. मग सगळे पोरं गाडीमध्ये बसले आणि गेलो घोडेगावला. घोडेगावला गेल्यावरती सगळ्यात आधी पोरांनी चहा वगैरे घेतला आणि मग सगळे कार्यकर्ते मिळून निघाले बाजारामध्ये. तर बाजारामध्ये गेल्यावरती लोकांचे रिॲक्शन पाहण्यासारखे होते, कारण की सगळ्यांनी सेम शर्ट घातले होते, ते एकदम उठून देत होते नाही का. आणि बाजारामध्ये त्या दिवशी बाप्पांच्या मिरवणुकीवर मिरवणुकी, मिरवणुकीवर मिरवणुकी चालू होत्या नाही का. एकदम भयंकर अशी गर्दी झाली होती. मग दुकानामध्ये गेलो आपण एका, तिथं जे साहित्य आपल्याला लागतंय सगळं ते खरेदी वगैरे केलं आणि मग तिथून आम्ही सगळेजण निघालो बाप्पांना घ्यायला. मग तिथं गेलो आपण मस्त की बाप्पांना घेतलं वगैरे नाही का, सगळ्यांनी उचललं आणि मग वाजवत वगैरे गाडीकडे घेऊन आलो. वाजवायला मी स्वतःच होतो नाही का. तर मस्तपैकी आपण बाप्पांना गाडीमध्ये आणून ठेवलं आणि मग तिथून निघालो आपण गावामध्ये येण्यासाठी. तर गावामध्ये येण्यासाठी एकमेकाच्या बोकांडी बसलो होतो, कारण की गाडीमध्ये अजिबात जागा नव्हती नाही का. मग तिथून आलो आपण, बाप्पांना बाहेर वगैरे काढलं आणि मग मस्त मस्तपैकी बाप्पांची मिरवणूक वगैरे काढली नाही का. बारीक पोरं होती ढोल ताशे वाजवायला नाही का, एकदम मस्त मिरवणूक काढली. बाप्पांना घेऊन आलो आपण मंडपामध्ये. मंडपामध्ये आल्यावर बाप्पांची जी पूजा असते विराजमान करायच्या आधी ती पूजा वगैरे घालून घेतली नाही का. आणि मग बाप्पांना उचललं आणि त्यांच्या जागेवरती विराजमान केलं. त्याच्यानंतर ना आपण 5-6 जणांनी मिळून मस्त एक बाप्पांची आरती वगैरे केली. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, काही कारणामुळे ब्लॉग आपला थोडा लेट झाला आहे, तर ठीक आहे, आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.